नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी इन्फोटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गाला महाराष्ट्र राज्यामध्ये सुरुवात झाली असून यामध्ये मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामधून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लातूर जिल्ह्यातील कोणकोणत्या गावातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे याबद्दलची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आवडल्यास इतर मित्रापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, 820 किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्गाच्या भूमिसंपादनाला सुरुवात झाली असून लातूर जिल्ह्यातील रेणापूर आणि लातूर तसेच औसा या तालुक्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. यामध्ये लातूर जिल्ह्यातील मोरवड, चाडगाव, भोकरंबा, डिगोल देशमुख, गांजूर तसेच लातूर तालुक्यातील रामेश्वर, दिंडेगाव, कासारजवळा, ढोकी, कारगाव, मांजरी, चिंचोली, गातेगाव, मुरुड, अकोला, चारा, भोयरा या गावामधून जाणार आहे. तसेच औसा तालुक्यातील कवनपेज, नाहोली, भेटा व अंधेरा या गावामधून शक्तीपीठ महामार्गाच्या भूमिसंपादनाला सुरुवात झाली असून योग्य तो मोबदला देण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली असून शेतकऱ्यांची संमती मिळाल्यानंतर लवकरच या जमिनीचे भूमिसंपादन होणार आहे.